आहे रामनवमी आणि देशासह राज्यभरात रामनवमीचा उत्साह बघायला मिळतोय. वाशिममध्ये सुद्धा रामनवमी निमित्त यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वाशिममध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांनी प्रभू श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली.
बंजारा समाजाची काशी असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी या ठिकाणी रामनवमी निमित्त मोठ्या प्रमाणात यात्रा महोत्सव भरवण्यात येतो. अ, याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात राज्यभरातूनच नाही तर राज्याबाहेरील अ, भाविक सुद्धा या ठिकाणी दाखल होतात. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत की महाप्रसादाचा लाभ घेत आहे. या ठिकाणी अ, संत बाबनलाल महाराज अन्नछत्र समितीच्या वतीने या महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. आपल्या सोबत अ, या समितीचे अध्यक्ष जितेंद्र महाराज आहेत. महाराज, काय सांगाल, कशा पद्धतीचा महाप्रसाद आहे या ठिकाणी?
संत आज श्री रामनवमीच्या यात्रे निमित्ताने संत सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामनलाल महाराज, संत रामराव बापू हमूलाल महाराजांच्या दर्शनासाठी पोहरादेवीमध्ये लाखो भाविक भक्त दाखल होतात. आज चार ते पाच लाख लोक या ठिकाणी आलेले आहेत. पोहरादेवीच्या या संत बामनलाल महाराज परिसरामध्ये जे भाविक भक्त या ठिकाणी असतात त्यांच्या जेवणाची व पाणी पाण्याची व्यवस्था म्हणून या ठिकाणी लाखो भाविक भक्तासाठी अन्नदानाची व्यवस्था आठ दिवसाच्या पूर्वीपासून तयारीने या ठिकाणी केल्या जाते.
कोणते पदार्थ भाविकांकरिता या ठिकाणी अ, उपलब्ध करून देण्यात आले?
गहू शिरा म्हणजे महाप्रसाद म्हणून त्याला फार महत्व असते आणि पोळी भाजी आणि जागेच्या अडचणी अभावी सगळ्यांच्या हातामध्ये ते महाप्रसादाचा वाटप केल्या जाते. आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे मिनरल बॉटल म्हणून त्यांना अर्ध्या अर्ध्या लिटरची पाणी बॉटल दिल्या जाते.
अ, नक्कीच दरवर्षीप्रमाणे यंदाही तीन लाख भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत असतात. याबरोबर निलेश मी विशाल राऊत, Jai Maharashtra News, पोहरादेवी, वाशिम.